सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आवाज तुमच्यापर्यंत जर नीट येतोय आणि व्हिडिओची क्वालिटी जर व्यवस्थित असेल तर एक लाईक करा, जेणेकरून मला समजेल की माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचतोय. सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स दररोज घेत असतो. तर हे लाईव्ह सेशन्स आपण अटेंड करू शकता आणि आयुर्वेदाची माहिती जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. वेगवेगळ्या विषयांवर आपण माहिती देत असतो.
आणि आयुर्वेदाची माहिती जी आहे ती तुम्ही.
माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येतोय आणि व्हिडिओची क्वालिटी व्यवस्थित असेल तर लाईक करा किंवा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करूनसुद्धा कळवू शकता की माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचतोय. <clears throat> काही प्रश्न आलेले आहेत, आपण फटाफट घेऊया. अजित गोरे म्हणतात कॉन्स्टिपेशनवर इलाज काय आहे? बघा अजित गोरेजी, कॉन्स्टिपेशन म्हणजे काय प्रॉब्लेम असतो की आयुर्वेद शास्त्रानुसार आपली जी इंटेस्टाईन्स आहेत, आतडी जी आहेत, ती आतडी जी आहे ती त्यांचं काम व्यवस्थित करत नाही. ठीक आहे, जी काही शी बनली जाते त्या ठिकाणी, तर ती शी जी आहे, संडास जी आहे ती चांगल्या पद्धतीने बनत नाही. कोरडेपणा त्या ठिकाणी वाढलेला असतो. अपान वायू हा आपल्या पोटामध्ये एक महत्त्वाचा असा एक वायू काम करतो, नाभीच्या खालच्या दिशेने काम करत असतो. त्याचं काम काय असतं की मोशन आहे, युरिन आहे, ह्या गोष्टींना वेळेवर बाहेर काढणं. पण त्याच्या आधी तुमचं पचन नीट असणं आवश्यक आहे. पचन जर अन्न खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित झालं तरच त्याचं तुमचं मोशन व्यवस्थित बनणार आहे. आणि पचन जर बिघडलेलं असेल तर तुमची मोशनसुद्धा व्यवस्थित बनणार नाही. हा एक पहिला भाग झाला. दुसरा भाग काय येतो की जे आतडी आपली आहेत त्यांची शक्ती कमी आहे, ती अन्न किंवा जी शी आहे ती पुढे ढकलत नाही आहेत, शी त्या ठिकाणीच जमून राहते. मग जमून राहिली तर काय होणार आहे, शी तिथलं पाणी जे आहे ते सोकणार आहे. पाण्याचंच काय आहे ना, शोषून घेणार शी. जसे आतडींचं काम काय असतं की त्या ठिकाणी जे काही शी आहे त्यातलं पाणी शोषून घेणं आणि शीला एक नॉर्मल असा एक कन्सिस्टन्सी देणं. पण काही वेळा काय होतं, कॉन्स्टिपेशनमध्ये शी जास्त सुकवली जाते, ड्राय पडते आणि मग त्यामुळे मग ती खाली उतरत नाही. ठीक आहे. <clears throat> काही लोकांचं कसं शी जास्त ड्राय नसते, त्याच्यामध्ये कसं कॉन्स्टिपेशनचे वेगवेगळे प्रकार आहेत. काही लोकांना संडास 2-2 3-3 दिवस होत नाही, कडक होते. काही लोकांना संडास होते पण साफ झाल्यासारखी वाटत नाही. काही लोकांना संडास चिकट होते. काही लोकांना संडास जी आहे ती करायला बराचसा वेळ लागतो, जोर द्यावा लागतो. तर अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ही लक्षणं पेशंट सांगत असतात. मग याच्यामध्ये त्याच्या मागे आपल्याला जावं लागतं. तर वयोमानानुसार कॉन्स्टिपेशन हा एक कॉमन समस्या आहे. पण वयोमानानं समजा 70+ वय असेल, 70-80+ वय असेल तर मग ते कॉन्स्टिपेशन पूर्ण बरं व्हायला कठीण पडतं. मग अशावेळी काहीतरी थोडंसं एखादं लॅक्झेटिव्ह पेशंटने अधूनमधून घेत राहणं हे आवश्यक असतं किंवा बस्ती नावाची treatment आयुर्वेदामध्ये सांगितले. हे बस्ती काही दिवस घेत राहणं जेणेकरून आतड्यांची शक्ती जी आहे ती व्यवस्थित राहील. पण जर तरुण वय असेल किंवा 40, 50, 60मध्ये जर रुग्ण असतील तर अशावेळी मात्र प्रॉपर औषध घेऊन ते कॉन्स्टिपेशन बरं करणं आवश्यक आहे. कारण कॉन्स्टिपेशनच्या गोळ्या घेऊन त्रिफळा चूर्ण काही लोकं घेतात, काही लोकं कायम चूर्ण घेतात. तर ही सगळी औषधं काय होतात की कायम चूर्णासारखी औषधं कायमच घ्यावी लागतात, बरोबर आहे ना. कायम चूर्ण एकदा घ्यायला लागला पेशंट की त्याला बरं वाटतं, मग परत तो घेतो आणि असं करत करत ते रेग्युलर बेसिसवर त्याचं पोट साफ करायचं औषध घेण्याची प्रवृत्ती वाढते आणि त्याचा उलटा त्रास पुन्हा आतड्यांवर व्हायला लागतो. आतडं जे आहे चूर्ण काय करतात की ते आतड्यांना आपल्या उद्दीपित करतात की बाबा मोशन जी आहे जमलेली पोटामध्ये ती बाहेर टाक, आणि त्यांना सवय लागली की ते आपलं स्वतःचं काम विसरून जातात. तर त्यामुळे आणखी त्यांची शक्ती आहे ती कमी होते. तर हा सगळा भाग लक्षात घेऊन जितक्या लवकर तुम्ही प्रॉपर तुमच्या कॉन्स्टिपेशन, तुम्हाला भूक बरोबर लागली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचलं. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही शी मोशन झालेली आहे ती वेळच्या वेळी सकाळी उठल्यावर व्हायला हवी. ह्या तीन गोष्टी तुमच्या प्रॉपर चालायला हव्यात. सकाळी उठला तुम्हाला भूक चांगली वेळेवर लागते, सकाळच्या नाश्त्याच्या वेळी भूक लागते, दुपारी जेवायच्या वेळी भूक लागते, रात्री जेवायच्या वेळी भूक लागते. ही तुमची भूक लागायचं काम व्यवस्थित व्हायला हवं. ही पहिली स्टेप झाली. दुसरी स्टेप काय आहे की तुम्ही जेवलात, जेवल्यानंतर त्याचं पचन तुमचं नीट व्हायला पाहिजे. आणि तिसरी स्टेप काय आहे की जे पचलेला भाग आहे, हां, आता जेवण आपण खाल्ल्यानंतर काय होतं की ज्या गोष्टी आपल्या शरीराला आवश्यक आहे त्या गोष्टी शरीर घेतं आणि जो मलभाग आहे, जो नको आहे किंवा आपल्या शरीरामध्ये ज्या गोष्टी तयार होतात, ज्या खराब असतात, तो मलभाग जो आहे तो लघवी आणि संडासच्या वाटे बाहेर पडत असतो, बरोबर आहे. तर मग शरीरामधलं रक्त काय आहे, जे काही टॉक्सिन्स असतात ना ते पुन्हा आतड्यांमधून टाकून किंवा किडनीमधून लघवीमध्ये आणि आतड्यांमधून संडासमध्ये येत असतात, ठीक आहे. आपलं जे लिव्हरमधून जे काही बिलीरुबिन नावाची गोष्ट बाहेर पडत असते, ठीक आहे, लिव्हरमधून बाईल बघा, बाईल काय आहे की एक प्रकारे आपल्या शरीरामध्ये जे काही रक्तातले नकोसे पदार्थ असतात ना ते स्वरूपामध्येच ते बाईल जे आहे ते आतड्यांमध्ये येत असतं आणि मग आपल्या संडासला पिवळा रंग येतो त्याच्यामुळे, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार अजित गोरेजी आयुर्वेद शास्त्रामध्ये कॉन्स्टिपेशनमध्ये केला जातो. मुळात काही औषधं आहेत, अभयारिष्टसारखी औषधं आहेत, त्यानंतर गंधर्व हरितकीसारखी औषधं आहेत, चिकन चूर्णासारखी औषधं आहेत. ही औषधं देणं, किती प्रमाणामध्ये देणं, किती दिवस देणं, त्यानंतर मग ती औषधं दिल्यानंतर मग भूक वाढवायचं औषध, पचनशक्ती सुधारायचं औषध, मोशन नीट करायचं औषध, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना मित्रांनो, त्या सगळ्या गोष्टींचं तारतम्याने आपल्याला स्टेप बाय स्टेप काही दिवस treatment जी आहे ती द्यावी लागते. आणि असं तुम्ही जर केला तर निश्चितपणे कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम जो आहे तो मुळासकट जो आहे तो आपण बरा करू शकतो. काही वेळ जर समजा जुना आता माझ्याकडे पेशंट येतात की ज्यांना 10-10, 15-15 वर्षापासून कॉन्स्टिपेशन आहे, अशा प्रकारचे रुग्ण असतात. मग त्यांना आपल्याला काही औषधं, बस्तीसारख्या treatment अशा गोष्टी करत राहाव्या लागतात, जेणेकरून त्यांच्या आतड्यांची शक्ती वाढते, पचन सुधारतं, भूक चांगली लागायला लागते आणि मोशनसुद्धा क्लिअर व्हायला लागते. <clears throat> Nikita Pawar म्हणतात हॅलो सर, नमस्कार निकिताजी. मित्रांनो, आपल्या आता ही बघा मी कॉन्स्टिपेशनची माहिती तुम्हाला सांगितली, तुम्हाला कशी वाटली मला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळू शकता, किंवा मित्रांनो तुम्ही लाईकसुद्धा करू शकता. बाजूला बघा लाईकचं बटन आहे, त्या लाईकच्या बटनवर तुम्ही क्लिकसुद्धा करू शकता. त्याच्यामुळे अधिकाधिक लोकं आपल्या ह्या चॅनलवर येतील, आपल्या लाईव्ह सेशनमध्ये येतील आणि त्यांचे प्रश्न विचारतील. आणि ह्या प्रश्नांचा फायदा मित्रांनो अनेक जणांना होत असतो. जे लोक लाईव्ह सेशन बघत असतात, ऐकत असतात, त्यांनासुद्धा त्या प्रश्नामध्येच मी काही काही गोष्टी सांगतसुद्धा असतो. त्यामुळे त्याचा फायदा अनेक जणांना मित्रांनो नेहमीच होत असतो. तेव्हा मित्रांनो तुम्ही लाईक जे आहे ते जरूर करा आणि बाजूला हार्टचं बटन आहे त्यावरसुद्धा तुम्ही क्लिक करू शकता, जेणेकरून अधिकाधिक लोकं आपल्या ह्या सेशनमध्ये येतील आणि त्यांची माहिती जी आहे ती त्यांची समस्या आहे त्याच्याबद्दल त्यांनी ते प्रश्न जे आहेत ते विचारतील. <clears throat> Vishnu कोळी, नारायण नयन घोसळे म्हणतात माझे डोके जड का वाटते? नयनजी, डोक्यामध्ये सर्दी कफ जर जमलेली असेल तर ती अशा पद्धतीने तुम्हाला डोकं जे आहे ते जड वाटू शकतं. अशा वेळी तुम्ही सिंपल ओवा आणि ओवा कापूर याची पुरचुंडी म्हणून ती तुम्ही सुंघू शकता. ओवा आणि कापूर याची पुरचुंडी बनवायची आणि ती सुंघायची आणि थोडंसं गरम करून तुम्ही शेकसुद्धा त्या पुरचुंडी करू शकता. काही दिवस तुम्ही तिखट, तिखट, मसालेदार पदार्थ, थंड पदार्थ, फ्रूट्स, दुधाचे पदार्थ बंद करा, बरोबर आहे. थोडंसं लंघन करा, हलका आहार घ्या, उपवास करा आणि गरम कोमट पाणी आहे ते पित राहा. तुळशीची पानं आहेत, त्यानंतर दालचिनी आहे, थोडंसं आलं आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, अळशी आहे, असं सगळी गोष्ट मिक्स करून तुम्ही चहा बनवू शकता किंवा काढा बनवू शकता. आणि तो काढासुद्धा एक 5 दिवसपर्यंत घेतलात तर सर्दीचा त्रास कमी होऊन तुमचं डोकं जे जड पडलेलं आहे ते तुमचं डोकं हलकं होऊ शकतं. ठीक आहे. तर कफ जमल्यामुळे नयनजी तुमचं डोकं जे आहे ते कदाचित जड पडत असेल. विष्णू कोळी म्हणतात माझी डावी नाकपुडी वारंवार चोंदते, श्वास जड होतो, नाकाचे हाड वाढले बद्दल ऑपरेशन झाले आहे, उपाय सांगावा ही विनंती. बघा याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ओवा, मगाशी मी सांगितलं जसं ओवा आणि कापूर याची पुरचुंडी बनवायची आणि त्या पुरचुंडीने शेक घ्यायचा. ठीक आहे. दिवसातून 2-3 वेळा तुम्ही काही दिवस करू शकता आणि त्याचा वाससुद्धा तुम्ही हुंगू शकता, त्याने सुद्धा चांगला फायदा होतो. आणि याच्यावर आयुर्वेदामध्ये काही विद्धकर्मासारखी treatment केली जाते. म्हणजे या ठिकाणी काही पॉईंट्स असतात त्याच्यावर बारीक सुईने प्रिक केलं जातं किंवा काही लेप लावायला दिले जातात, जसं वेखंड आहे त्याचा लेप तुम्ही थोडासा त्या ठिकाणी लावू शकता, पण वेखंड गरम आहे, काही लोकांना ॲलर्जी होते, हा सुद्धा भाग लक्षात घ्या. किंवा हळदीचा लेपसुद्धा तुम्ही लावू शकता, हळद आणि वेखंड असं मिक्स करून तुम्ही लेप लावू शकता. काही पोटामध्ये औषधं जवळ तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने, जसं की कैशोर गुग्गुळ आहे, नारदीय लक्ष्मी विलास रस आहे, सूक्ष्म त्रिफळा आहे किंवा दशमूलारिष्ट आहे, अशा प्रकारची औषधं मात्र डॉक्टरांकडून चेक करूनच घ्यायची, कारण ही औषधं आहेत. तर ही औषधंसुद्धा तुम्ही जर घेतली तर निश्चितच विष्णू कोळीजी तुमचा जो त्रास जो आहे तो चांगल्यापैकी बरा आहे तो होऊ शकतो. B12 कमी आहे काय सांगाल? B12 जर कमी असेल तर B12च्या गोळ्या ज्या असतात त्या तुम्ही ॲलोपॅथीच्या गोळ्या ज्या आहेत त्या घेऊ शकता. तसंच आयुर्वेदामध्ये काही ताप्यादी लोह किंवा अस्थिपोषक वटी अशी काही औषधं आहेत तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मुळात कसं आहे की याच्यामध्ये तुमची जे इंटेस्टाईन्स आहेत त्या गोष्टी शरीरातलं जीवनसत्व ग्रहण करतायत की नाही हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर तुमची इंटेस्टाईनची शक्तीसुद्धा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काही पंचामृत पर्पटीसारखी औषधं काही दिवस तुम्ही जर घेतली तर मुरलीधरजी तुमचं B12 वाढण्यामध्ये नक्कीच तुम्हाला चांगला फायदा त्या ठिकाणी होऊ शकेल. तर मित्रांनो, आपल्या कमेंट्सना आम्ही जी उत्तरं देतो आहे ती तुम्हाला जर चांगली वाटत आहेत, योग्य वाटत आहेत, उपयोगाची वाटत आहेत मित्रांनो, तर एक लाईक जरूर करा. तसंच मित्रांनो, तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर, फेसबुकच्या ग्रुपवर एक खाली बघा शेअरचं बटन आहे, त्या शेअरच्या बटनवर क्लिक करून तुम्ही हे व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. जर तुम्ही लाईक करणं फ्री आहे बघा, मोफत आहे, त्यामुळे अधिकाधिक लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचू शकतील. किंवा बाजूला हार्टचं बटन दिसत आहे त्यावरसुद्धा तुम्ही क्लिक केलात तर अधिकाधिक लोकं आपल्या या सेशनमध्ये आता येतील आणि त्यांचे वेगवेगळे प्रश्न विचारतील. तर नक्कीच मित्रांनो, लाईक आणि हार्टच्या बटनवर जरूर क्लिक करा. <clears throat> मला फ्रिक्वेंटली युरिनला जावे लागते, फेस वास घाणेरडा येतो, उपाय सांगा. रमेशजी, तुमचं युरिन चेक करून बघायला हवं, कारण युरिनमध्ये प्रोटीन जर जात असेल तर मग अशा प्रकारे फेस येणं किंवा घाण वास येणं हा प्रकार होतो. प्रोटीन जर जात असेल तर त्याचं कारण बघायला हवं तुम्हाला, का जात आहे प्रोटीन, तुम्हाला सोनोग्राफी करून बघायला हवी, युरिन रुटीन तुम्ही चेक करून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही उपचार जे आहेत ते घेणं आवश्यक आहे. त्यामुळे सध्या मी तुम्हाला काही सांगत नाही, कारण तुमचं निदान प्रॉपर झालेलं नाही आहे. तुम्ही लक्षण मला सांगितलं की मला फ्रिक्वेंट युरिनला जावं लागतं आहे, फेस येतो आहे, वास येतो आहे घाणेरडा, पण ह्याच्या मागे तुम्हाला जाणं आवश्यक आहे. प्रोटीन जात आहे का ते बघून घ्या. प्रोटीन जात असेल तर किडनीला प्रॉब्लेम असतात, तर अशावेळी तुमचं बहुतेक निदान नाही झालं आहे, तर तुम्ही प्रॉपर निदान करा रमेशजी आणि त्याप्रमाणे औषधं घ्या. गोविंद डेफरे म्हणतात, 3 स्टेज पाईल्स आहे, शौचाच्या जागी गोल रिंगला शौचाच्या वेळेस कोंब बाहेर येतात, त्यामुळे पोट साफ होत नाही, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे. गोविंद डेफरेजी, तुमचं वय किती आहे? तुम्ही जवळ तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने काही औषधं घेऊ शकता.
आणि अभयारिष्टसारखं औषध आहे किंवा कांकायनवटीसारखं औषध आहे. हे औषध तुम्ही जवळ तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने घेऊ शकता. काही लेप त्या ठिकाणी लावायला ayurvedic वैद्य देतात, तुम्ही लेप असतात किंवा मलम असतं ते त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. आणि मुळात कॉन्स्टिपेशनचा त्रास तुम्हाला होतो आहे, तो कॉन्स्टिपेशनचा त्रास जो आहे तो व्यवस्थित बरा होणं आवश्यक आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही काही तेलाचे बस्ती, ayurvedic doctor कसं पिप्पलादी अनुवासन तेलाचे बस्ती देतात, तर ते बस्ती तुम्ही एक 10 दिवस 15 दिवस जर घेतले तर कॉन्स्टिपेशनचा त्रास पण कमी होतो आणि पाईल्सवर पण चांगला फरक पडतो. तर अग्नी पण बराच वेळा आपला खराब झालेला असतो, पचनशक्ती बिघडलेली असते. अशा वेळी पचनशक्ती सुधारणे, कॉन्स्टिपेशन जे आहे ते दूर करणे आणि मूळव्याधीवर औषध, अशा अनुषंगाने तुम्ही औषध घेतली तर तुमचं जे थर्ड स्टेजचं पाईल्स आहे ते सेकंड स्टेजमध्ये जाऊ शकतं, म्हणजे ते बाहेर येणार नाहीत, त्यांची सूज कमी होईल. सूज कमी झाली की ते आतमध्ये जातील, मग सेकंड स्टेजमध्ये बरेच दिवस ते राहू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही treatment जी आहे ती घेऊ शकतो. सर ड्राय खोकला आहे तर त्यासाठी काही रेमेडीज प्लीज. ड्राय खोकलासाठी तुम्हाला ज्येष्ठमध पावडर जी आहे ती तुम्ही घ्या, एक पाव चमचा ज्येष्ठमध पावडर घ्या, <clears throat> पाव चमचा त्याच्यामध्ये हळद टाका आणि 2 चिमूट त्याच्यामध्ये मीठ टाका, हे मिश्रण घ्या आणि हे मिश्रण जे आहे ते तुम्ही गरम पाण्याबरोबर दुपार रात्री 3 टाईम असं घेऊ शकता किंवा मधाबरोबर चाटण करून सुद्धा तुम्ही घेतलात तर ड्राय खोकल्यामध्ये चांगला फायदा होतो. तसंच लसूण जी असते ना ती तेलामध्ये थोडीशी गरम करायची, आपल्या तिळाच्या तेलामध्ये एक 3-4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि एक 2 चमचे लसूण तेल घ्यायचं आणि ते जरासं आपल्या टोपामध्ये गरम करायचं आणि ती लसूण जी आहे जरासं मीठ टाकायचं आणि एक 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 चावून खायची. असं दिवसातून 3 वेळा 3-4 दिवसच मात्र उपाय करा. कोणतेही आपण उपाय करतो ना मित्रांनो ते 2, 3, 4 दिवस करायचे, त्याच्यापेक्षा जास्त दिवस कृपया करू नका. जवळ तज्ज्ञ वैद्यांना, ayurvedic डॉक्टरांना भेटून औषध घेणं हे आवश्यक आहे. तर औषध नक्की घ्यायला हवं, पण सध्या घरगुती स्वरूपामध्ये तुम्ही हा उपाय करून बघू शकता, म्हणजे त्याने खोकला कमी होतो. diabetes साठी बस्ती घेतली तर काही फरक पडतो का? diabetes लेवलला येतो का? वैशाली साळी यांनी हा प्रश्न विचारला आहे. आता बघा कसं आहे, मुळात बस्ती जी treatment आहे ना ती वातावर treatment आहे, बरोबर आहे. बस्ती हा ayurvedशास्त्रानुसार वातदोष वाढलेला असेल शरीरामध्ये तर त्याच्यावर काम करणारी treatment बस्ती असते. त्यामुळे diabetes आणि बस्तीचा काही डायरेक्ट असा काही संबंध नाही आहे. पण आता कसं आहे की काही औषधं आहेत, जसं की दारू हरिद्रा आहे, त्यानंतर त्रिफळा आहे, तर ही जी काही औषधं आहेत ना ह्या औषधांपासून काही काढे बनवून त्याचे बस्ती दिले तर त्यांनी शुगर कमी येते. पण मुळात उद्देश काय आहे तुमचा की नुसती शुगर कमी केलं तर जोपर्यंत तुम्ही बस्ती घेणार तोपर्यंत शुगर कमी होणार, परत शुगर वाढणार ना. कारण diabetes हा आजार जो आहे तो तुमचा लाईफस्टाईल डिझीज आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला pathya, त्यानंतर औषध, मेडिटेशन आणि व्यायाम ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. diabetes मध्ये व्यायाम फार महत्त्वाचा आहे. तर तुम्ही बस्ती घेऊ शकता. बस्ती हा काय वात घालवणार, तुमच्या शरीराची शुद्धी करणार, पण त्याच्या मागे जाऊन तुम्हाला मुळात बघायला हवं की diabetes तुम्हाला का झाला आहे.
ठीक आहे, तुमच्या आईवडिलांना diabetes आहे त्याच्यामुळे झाला आहे, तुम्हाला स्ट्रेसमुळे diabetes झाला आहे, की तुमच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आहेत त्याच्यामुळे diabetes झाला आहे, किंवा तुम्हाला व्यायाम करायची सवय नाही आहे, व्यायाम नाही करत आहात त्याच्यामुळे diabetes झाला आहे. तर ह्यापैकी कोणतं कारण आहे, तर त्या कारणानुसार जर तुम्ही ayurvedic औषधं घेतली तर मग तुम्हाला आणखी चांगला फायदा त्या ठिकाणी होऊ शकेल आणि diabetes चांगला कंट्रोलमध्ये रिव्हर्समध्ये येण्यामध्ये तुम्हाला फायदा होईल. तर निश्चितच तुम्ही तुमच्या जवळ ayurvedic डॉक्टरांना वैशालीजी भेटा, तुमचं निदान करून घ्या की कशामुळे तुमचं diabetes आहे. एक 8 दिवसाचं पंचकर्म करून घ्यायला काही हरकत नाही, पण मुळात भाग तोच येतो की तुमची अपेक्षा अशी असेल की मी 8 दिवसाचं पंचकर्म करेन आणि मला diabetes बरा होईल, तर ही अपेक्षा मात्र तुमची पूर्ण होऊ शकणार नाही कदाचित. कारण काय की शेवटी तो टेम्पररीच भाग येतो, पण शरीराला तुमचा फायदा होईल, पण डायबिटीसची शुगर पण कमी होईल. पण diabetes हा आजार असा आहे की नंतर पुन्हा तुम्हाला जर तुम्ही त्याच्या मागच्या कारणाकडे लक्ष दिलेलं नसेल तर थोड्या दिवसांनी परत शुगर वाढणार आहे. मग तुम्ही म्हणणार काय की अरे मी बस्ती घेतली मला फायदा नाही झाला. ठीक आहे, तर बस्तीचं काम हे वेगळं आहे. ठीक आहे, बस्तीचं काम हे वेगळ्या अनुषंगाने काम करतं. शुगर कमी करण्यासाठी असे बस्ती एक्झॅक्टली तुम्हाला नाही वापरायला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला वेगळ्या औषधं treatment ही घ्यायला हवीत आणि <clears throat> बस्ती ही एक पार्ट ऑफ treatment तुमची होऊ शकते. नुसती बस्तीने तुम्हाला डायबिटीसवर फायदा जो आहे तो होणार नाही. Prostate gland give solution, Prakash Ubale. प्रोस्टेटवर आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहेत बघा प्रकाशजी. तुम्ही प्रोस्टेट doctor raorane असं जर तुम्ही यूट्यूब सर्च बॉक्समध्ये, सर्च बॉक्स असतो बघा, त्याच्यामध्ये जर सर्च केलात ना तर तुम्हाला व्हिडिओ मिळेल. तो व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये सगळ्या टिप्स मी सांगितल्यात की प्रोस्टेट जर वाढलेली असेल तर आपण काय काय करायला हवं. तर नक्कीच तो व्हिडिओ आपण बघा प्रकाशजी, म्हणजे तुम्हाला चांगला फायदा त्या ठिकाणी होऊ शकेल. सचिन ताडे म्हणतात, सर माझा मुलगा 3 वर्षाचा आहे, त्याला खूप त्रास होतो आहे संडाससाठी. बघा त्याला गरम पाण्यामध्ये बसवत चला, थोडंसं पाणी गरम करा आणि त्याच्यामध्ये जरा मीठ टाका आणि त्याच्यामध्ये बसवा त्याला एक 5-10 मिनटं. आणि दुसरी गोष्ट, जर बसला तर ते पण लहान मुलं आहेत, बसत नाहीत, एरंड तेल आहे ते त्याच्या पोटाला लावू शकता. कृमी बऱ्याच वेळा मुलांना जंत होतात, तर अशावेळी ayurvedic जंताचं औषध देणं आवश्यक आहे. कृमीचं कसं आहे, ॲलोपॅथीचं औषध असतं. बरेच जण म्हणतात की आम्ही लहान मुलांना कृमींचं ॲलोपॅथीचं औषध देतो, पण ayurvedic औषध कृमींचं जे आहे ते लहान मुलांना देणं फार गरजेचं असतं. कारण ते जे ॲलोपॅथीचं औषध असतं त्याने कृमी मरतात, पण आयुर्वेद काय असतं, आयुर्वेदाचं औषध काय करतं की कृमी निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून पार्श्वभूमी पोटामध्ये तयार करतात. तर यासाठी तुम्ही कृमींची ayurvedic औषधं तुमच्या मुलाला द्या. एरंड तेल, कॅस्टर ऑइल त्याच्या पोटाला लावणं, गरम पाण्याने शेक घेणं आणि त्याचा डाएट तुम्हाला बघायला हवा की कसा डाएट आहे त्याचा, बाहेरचं तो किती खातो आहे, भाज्या किती खातो आहे, जेवण कसं आहे त्याचं, ह्या सगळ्या गोष्टी बघून त्याप्रमाणे तुम्हाला पुढे जाणं हे आवश्यक आहे.
<clears throat> तर मित्रांनो, आपल्या कमेंट्सना मी जी काही उत्तरं देतो आहे ती तुम्हाला जर योग्य वाटत आहेत, उपयोगाची वाटत आहेत, माहितीपूर्ण वाटत आहेत, चांगली वाटत आहेत, उपयोगाची, त्याने तुम्हाला चांगला फायदा होतो असं वाटतं आहे, तर मित्रांनो एक लाईक जो आहे तो जरूर करत चला. बाजूला बघा लाईकचं बटन आहे किंवा हार्टचं बटन आहे, त्यावर सुद्धा तुम्ही क्लिक करून तुमची प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवू शकता. त्यामुळे अधिकाधिक लोकं मित्रांनो आपल्या चॅनलवर येतात आणि आयुर्वेदाची चांगली माहिती जी आहे ती अनेक जण ऐकतात आणि त्याप्रमाणे त्यांना बऱ्याचशा नवीन गोष्टी ज्या आहेत त्या समजू लागतात मित्रांनो. त्यामुळे नक्कीच लाईक करत चला. त्यानंतर नमस्कार, वारंवार ॲसिडिटी होते, त्याचे मूळ कारण पोट साफ होत नाही, अमोल राऊळ यांचा प्रश्न आहे. आणि डोकं पण खूप दुखतं, पचनशक्ती वाढवायचे कोणते औषध आहे? माझे वय 47 आहे. बघा, पचनशक्ती वाढवायची हजारो औषधं आयुर्वेदामध्ये आहेत, ठीक आहे, भरपूर औषधं आहेत. म्हणजे एवढं मोठं तुम्हाला पुस्तक दाखवेन पाहिजे तर एवढी मोठी मोठी पुस्तकं आहेत, त्याच्यामध्ये पचनशक्तीवरच औषधं आयुर्वेदामध्ये सांगून ठेवलेली आहेत. आता मुळात कसं आहे की तुम्हाला ॲसिडिटी होते, पोट साफ होत नाही आहे, बरोबर आहे. तर ही ॲसिडिटी का होते, पोट साफ तुमचं का होत आहे, तुमची प्रकृती काय आहे, तुमची नाडी कशी आहे, तुमचा व्यवसाय काय आहे, तुमचं खाण्यापिण्याच्या सवयी काय आहेत, तुमची झोपायची पद्धत कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर तुमचं औषध ayurvedic जे आहे ते ठरणार आहे. एकच औषध एकाच व्यक्तीला आयुर्वेदानुसार मान्य नाही आहे, ठीक आहे. म्हणजे आयुर्वेद ही प्रॅक्टिस कशी आहे किंवा treatment कशी असते, ही टेलर मेड असते. टेलर मेड म्हणजे काय, आता आपण दुकानामध्ये जातो बघा शर्ट घ्यायला, ठीक आहे, तर आपण दुकानामध्ये गेलो की आपली साईज सांगतो आणि त्याप्रमाणे शर्ट घेतो, ठीक आहे. आणि ज्यावेळी आपण जातो त्यावेळी तो काय करतो, खांद्याचं है ना, आपल्या हाताचं माप घेतो, नंतर मग इकडल्या हात माप घेतो, तर हे सगळं माप घेतल्यानंतर तो आपलं शर्ट शिवतो. तसंच आयुर्वेदामध्ये एकच औषध एकच आजार असं नसतं. शिवाय कसं आहे की औषधं बदलतात सुद्धा. म्हणजे समजा तुम्हाला आता एक औषध चालू केलं, एक औषध चालू केल्यानंतर 15 दिवसांनी काय फरक पडला, मग आपल्याला कोणतं औषध द्यायला हवं, तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या गोष्टीसुद्धा डिफरंट असतात. काही वेळा दोषांची अवस्था असते तशी, बरोबर आहे. म्हणजे सामपित्त असतं, मग ते सामपित्ताला निराम करावं लागतं, निराम केल्यानंतर वायू आहे का त्या ठिकाणी, त्या वाताची चिकित्सा करावी लागते. पोट साफ होत नाही, मग त्या ठिकाणी तुमच्या आतड्यांमध्ये रुक्षता वाढलेली आहे का, विबंध जास्त झालेला आहे का, तर ही सगळी मी नावं घेतोय ना, ही सगळी आयुर्वेदातल्या गोष्टी आहेत, ठीक आहे, चिकित्सेच्या गोष्टी आहेत. तर ह्याप्रमाणे तुमचं निदान करून मला काय नाव आहे, मला वाटतं अमोलजी, तुम्ही तुमची treatment होणं अपेक्षित आहे. चांगल्या वैद्यांना भेटा, जवळ तुमच्या आसपास कोण ayurvedic वैद्य असतील त्यांच्याशी कन्सल्ट करा. एक 3-4 महिने treatment घ्यायला हवी. ayurvedic treatment कसं अनेक जण ट्राय करून बघूया अशा हिशोबाने येतात, तर तसं करू नका, प्रॉपर त्याला वेळ द्या, बरोबर आहे ना. अनेक माझ्याकडे पण पेशंट येतात, ते म्हणतात आपण ट्राय करून बघूया, 5 दिवस औषध घेऊन बघूया, तसं कसं होईल.
तुमच्या शरीरामध्ये ज्या गोष्टी बिघडलेल्या आहेत त्या गोष्टी नीट करण्यासाठी आपल्याला तेवढा तेवढा वेळ देणंसुद्धा अपेक्षित आहे. आराम कधी पडणार आहे? ज्यावेळी आपल्या शरीरामधला बिघडलेल्या गोष्टी ह्या नीट होणार आहेत त्यावेळीच आपल्याला फायदा होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी बेसिक ज्या आहेत त्या समजून त्याप्रमाणे जर तुम्ही पुढे गेलात तर मला वाटतं अमोलजी तुम्हाला चांगला फायदा त्या ठिकाणी होऊ शकेल. दीपक कांबळे म्हणतात, नमस्कार सर, मी चंदगड तालुकामधून बोलतोय. माझे सतत पाय दुखतात, चेपून घ्यावं असं वाटतं, मायग्रेनचा त्रास आहे, पण पाय भरपूर दुखतात, कशामुळे? दीपकजी, तुम्ही कदाचित जास्त चालत असाल, चालणं तुमचं जास्त होत असेल, कदाचित शेतीची कामं तुम्ही करत असाल त्याच्यामुळे तुमचं चालणं होत असेल, किंवा आधी चालणं भरपूर होत झालेलं असेल, किंवा तुमचं उभं राहण्याचं काम जास्त झालेलं असेल, किंवा तुमचं कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, वायू शरीरामध्ये वाढला असेल त्यामुळे तुमचे पाय दुखत असेल, किंवा तुमच्या पायामधले जे मसल्स ते वीक झालेले असतील. बघा, ही मी किती कारणं सांगितली तुम्हाला, तर ह्यापैकी एक कारण असेल आणि त्या कारणानुसार तुम्हाला औषध घेणं आवश्यक आहे. तर सध्या तुम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये एखादं नारायण तेलासारखं औषध आहे ते पायाला त्याची मालिश रोज करू शकता. थोडंसं मीठ टाका त्याच्यामध्ये, तेलामध्ये नारायण तेल घ्या आणि त्याच्यामध्ये जरासं मीठ टाका, तेलाची मालिश पूर्ण पायाला करा. थोडासा गरम पाण्याची पिशवी असते बघा, त्याला तुम्ही शेक घेत चला आणि जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून तुमचं निदान जसं आहे, चंदगडमध्ये बहुतेक असतील ayurvedic doctor, तर आसपास ayurvedic doctor बघा, त्यांच्या क्लिनिकमध्ये जाऊन त्यांना सांगा, ते तुम्हाला काही तेलं देतील, काही पोटामध्ये औषध घ्यायला देतील आणि एक महिना दीड महिना औषधं घेतल्यावर तुम्हाला चांगला फायदा होईल. मला वाटतं तुम्ही कॅल्शियमची औषधं वगैरे घेऊन चुकला असाल. कॅल्शियम तर कसं आहे, पाय दुखले की जनरली आपल्याकडे ट्रेंड असतो की कॅल्शियमच्या गोळ्या औषधं सगळेजण घेतात, पण काही वेळा कॅल्शियमची औषधं घेऊनसुद्धा पाय दुखायचे बंद होत नाही. आजच माझ्याकडे एक मुलगा आला होता सकाळी मालाडवरून, त्याचा पण 30 वर्षाचा मुलगा, पाय भरपूर दुखतात दोन्ही आणि वेरिकोज वेन्स पण त्याला झाल्या होत्या आणि संध्याकाळच्या वेळी किंवा दिवसभर पाय दुखतच असतात असं त्याचं म्हणणं होतं. हिस्ट्री घेतली तर त्याचं काय आहे की त्याला व्यसन आहे, दारू पितो, बरोबर आहे. दारू पिल्यामुळे काय होतं आहे, जेवत नाही, खाणंपिणं कमी आहे, दारू पितो आहे आणि त्यामुळे शरीराला पोषण मिळत नाही आहे आणि शरीरामध्ये हीट वाढते. अल्कोहोल काय आहे हे उष्ण सांगितलं आहे आयुर्वेदामध्ये, पित्त वाढवणारं सांगितलं आहे, बरोबर आहे. आणि त्यामुळे शरीराचं शोषण होतं. तुम्ही बरेचसे बघाल ना, दारू पिणारे जे लोकं असतात, जे खात नाहीत, ते बारीक होत जातात बघा. म्हणजे काय होतं, शरीरातलं शोषण व्हायला लागतं. हीट असते ना, ते हीट बॉडीमधल्या सगळ्या विटॅमिन्सला खेचते आणि यामुळे मग त्याचे पाय दुखत होते. मग त्याला आधी मला सल्ला द्यावा लागला की बाबा रे तू दारू आता बंद कर, त्याशिवाय तुझे पाय दुखायचे थांबणार नाहीत. आणि काही औषधं त्या अनुषंगाने त्याला दिली आहेत, त्याला फायदा पडणार आहे. आता अशा पद्धतीने तुम्हाला treatment जी आहे ती घेणं फार फार आवश्यक आहे. <clears throat> Lakshmanji म्हणतायत, अतिशय सुंदर अशी माहिती देता सर तुम्ही, मी तुमचे सर्व व्हिडिओ लाईव्ह सेशन बघत असतो, असेच मार्गदर्शन देत जावा, धन्यवाद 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 लक्ष्मणजी. अतिशय चांगली अशी कमेंट आपण या ठिकाणी पोस्ट केली. नक्कीच अशीच माहिती, आमचा उद्देश एक की आयुर्वेदाची माहिती सगळ्या लोकांपर्यंत पोचावी.
फार चांगल्या चांगल्या गोष्टी आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत. त्याचा वापर जर सगळ्यांनी आपण केला तर निश्चितच आपलं आरोग्य आणि आपलं आयुष्यसुद्धा चांगलं होऊ शकतं मित्रांनो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सांगत असतो, तर त्या नक्कीच तुम्ही फॉलो करू शकता आणि त्याप्रमाणे तुमचं लाईफस्टाईल, जीवनशैली जगू शकता, औषधं घेऊ शकता. तर निश्चितच मित्रांनो आपले सेशन्स जे आहेत ते बघत चला आणि फॉलोसुद्धा करत चला. <clears throat> वातावर उपाय सांगा प्लीज, RC enterprise म्हणतात. वातावर मेन आहे स्नेहन आणि स्वेदन, तेलाची मालिश करणं आणि शेक घेणं हा एक अतिशय महत्त्वाचा उपाय घरगुती स्वरूपामध्ये तुम्ही करू शकता. बाकीच्या गोष्टी मात्र तुम्हाला ayurvedic वैद्यांकडून समजून घेऊन त्याप्रमाणे करायला हव्यात. ayurvedic डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुमचं निदान होतं की वात कशामुळे तुमच्या शरीरामध्ये वाढतोय. निदान होतं म्हणजे काय की कशामुळे त्रास होतोय आणि त्याप्रमाणे निदान म्हणजे डायग्नोसिस. आता कसं ॲलोपॅथीमध्ये डायग्नोसिस असतं. डायग्नोसिस म्हणजे काय की ताप एखाद्याला आला असेल तर तो मलेरिया आहे, डेंग्यू आहे, हे त्याचं डायग्नोसिस होतं ना. तसंच तुमच्या आजाराचं, त्रासाचं सुद्धा ayurvedic पद्धतीने त्याचं निदान होतं की वात वाढला आहे तर कशामुळे वाढला आहे आणि त्याप्रमाणे मग त्याची चिकित्सा, treatment होते. तर मला असं वाटतं RC enterprises तुम्ही जवळ तज्ज्ञ वैद्यांना भेटू शकता. सर जांभई येण्याचे काय कारण असू शकते? आळस तुम्हाला कदाचित लक्ष्मणजी येत असावा, थोडासा आळस येत असावा, शरीरामध्ये सुस्ती निर्माण होते, त्यामुळे तुम्हाला जांभई जी आहे ती येऊ शकते. फुफ्फुस डॅमेजवर उपाय सांगा असेल तर. उपाय आहेत, पण मला असं वाटतं मिरोजजी, फुफ्फुस डॅमेजवर आयुर्वेदामध्ये जबरदस्त औषधं आहेत. माझ्याकडे अनेक पेशंट फुफ्फुस डॅमेजसाठी, म्हणजे ILDचे पेशंट आहेत, COPDचे पेशंट आहेत, असे अनेक पेशंट आपल्याकडे treatment घेतात आणि चांगला फायदा होतो. अभ्रक भस्म, श्वासकास, चिंतामणी रस, हिरक रसायन, पिंपळी, सीतोपलादी चूर्ण, वासावलेह अशी 101 औषधं आयुर्वेदामध्ये फुफ्फुसांसाठी मित्रांनो सांगितले आहेत, नक्कीच वापरायला हवेत.